नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी. वारजेमध्ये संपन्न झालेल्या भाजपा चित्रपट कामगार आघाडीमध्ये कलाकार तंत्रज्ञ पक्ष प्रवेश व नियुक्तीपत्र वाटप.
भारतीय जनता पार्टी चित्रपट कामगार आघाडी यांच्या वतीने कलाकार तंत्रज्ञ पक्षप्रवेश व पदाधिकारी मेळाव्याचे पुणे येथे आयोजन.
चित्रपट पाहतो तर फक्त आपल्याला त्या ठिकाणी तीन तासामध्ये खऱ्या अर्थाने आपले जरी करमणूक मनोरंजन झालं असेल, परंतु त्याच्या पाठीमागे जे कोण असतात हे अत्यंत महत्वाचा रोल त्यांचा असतो. मानधनाच्या मोठ्या रकमा हिरो हिरोईन घेत असतात, परंतु त्यांना कशा प्रकारे प्रोजेक्ट करायचं हे काम कोण करत असतो तर त्या ठिकाणी असणारा मेकअपमन असतो. त्या ठिकाणी मला वाटतं एखादा संगीतकार असतो किंवा गीतकार असतो, त्या सर्वांची पार्श्वभूमी घेऊन तो चित्रपट त्या ठिकाणी यशस्वी होत असतो. शहराचे होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये असणारे सर्वजण आपण उपस्थित झालेलो आहोत आणि आपला एक चांगल्या प्रकारचा मेळावा सुद्धा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आहे. आणि तुम्हाला खरं तर समीरजी आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आता बोलणार आहात त्यांना, कारण आपण चित्रपट आघाडीचे घर तुझं मला बोलायचं राहतं, आपण बोललो आपण.
शिव माने पुढील सन्मान.
तुम्ही घ्या नाव एक झालं की.
वैभवजी आपण यायचं लवकर. कुमारजी.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण की आज वर्किंग डे, तुमचं काही ना काही कामं असतात, ते सगळं तुम्ही आवरून म्हणा किंवा बाजूला ठेवून आज इथे चित्रपट कामगार आघाडीच्या एका मेळाव्याला आलाय, त्याबद्दल मला तुमचे आभार मानायला पाहिजे. गाणी जर तुम्हाला विकायची आहे तर तुम्ही मला किंवा केतन महामुलीला संपर्क करू शकता, कारण की खूप लोक आहेत जी गाणी विकत घेतात पण आपल्याला माहीत नसतं. आपण मग ती मोफत देऊन किंवा बार्टरमध्ये देऊन करतो. तर तुम्हाला कधीही मुंबईतनं काही सपोर्ट लागला, मंत्रालयामध्ये तुम्हाला शेलार साहेबांकडे काही काम आहे किंवा इतर सांस्कृतिक क्षेत्रातलं काही काम आहे, चित्रपट संबंधी काही काम आहे, कोणाला भेटायचं आहे, कोणाला प्रोड्युसरला भेटायचं आहे, तर तुम्ही नक्की पाटील साहेबांना सांगून किंवा मामुनी साहेबांना सांगून मला भेटू शकता. अंधेरीला माझं ऑफिस आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमची मदत करायचा प्रयत्न. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेश जोशी.
श्रीमती श्यामला जोशी, संजय पोमन, पराग भुतकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.